खुला करा,
जुना रस्ता खुला करा, जुना रस्ता खुला करा, नाहीतर मतदानावर बहिष्कार, नाहीतर मतदानावर बहिष्कार.
जुना रस्ता खुला करा, नाहीतर मतदानावर बहिष्कार, नाहीतर मतदानावर बहिष्कार.
तर मित्रांनो, हे होते Indapur शहरातील अंबिका नगरचे नागरिक. पाहतोय आपण ते प्रक्षुब्ध झाले आहेत आणि वर्षानुवर्ष कित्येक दिवस ते त्या रस्त्याचा पाठपुरावा करतायत, त्यांना तिथं रस्ता नाही. एक ग्रामीण भागातला विषय आपण समजून घेतो, त्या तिथल्या रस्त्या तक्रारी खूप असतात, रानात जाताना, माळात जाताना, इकडे तिकडे जाताना. परंतु शहरामध्ये रस्ते तशी काही तक्रार नसते, पण तिथं रस्ता, हा शहरातली रस्त्याची खराब रस्ता म्हणून तक्रार असू शकते, पण इथं रस्ताच नाही अशी लोकांची, नागरिकांची तक्रार आहे. आणि तिथं गेल्या पंचवीस तीस वर्षापासून जे लोक राहत आहेत ते सांगतायत की आम्ही इथं रहिवासी आहोत, इथं राहतोय पंचवीस तीस वर्षापासून, पण इथं आम्हाला रस्ता नाही. त्या ठिकाणचं स्थानिक ठिकाणचं काहीतरी राजकारण आहे किंवा राजकारण असू द्या, परंतु राजकारणात रस्ता नाही ही फार मोठी बाब आहे आणि तिथल्या लोकांची फार मोठी अडचण झाली आता आपण पाहतोय. आणि त्या लोकांचं म्हणणं काय ते आपण आता पाहणार आहे. कारण Indapur फक्त इंदापूरची म्हणण्यापेक्षा आता नगरपालिकेची निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत, घोषित झालेल्या आहेत आणि निवडणुकीच्या तोंडावरच लोकांना रस्ता नाही आणि म्हणून लोक खरं तर त्यांच्या तक्रारी अशा आहेत की आम्ही तिथलं जे काही नगरपालिकेची जी पट्टी आहे ती भरतो, आम्ही कर भरतोय. म्हणजे जर आम्ही कर भर कर कायचा असतो तर त्याच्या तिथल्या सुखसुविधांचा, परंतु जर आम्हाला ह्या सुखसुविधा मिळत नसतील तर आम्ही कर का भरायचा? कर मात्र आमच्याकडून हे मुंडी बसून घेत आहेत, परंतु आम्हाला सुविधा मात्र मिळत नाहीत. इथले नागरिक प्रक्षुब्ध झालेत. पाहूया आपण तिथल्या महिला काय म्हणतायत, तिथले नागरिक काय म्हणतायत ते आपण पाहूया.
तुम्ही तिथं यावं, तिथं तिथली परिस्थिती बघावी काय ते, आणि
ठीक आहे ना.
आणि नगरपालिकेनेच पहिला डांबरीकरण आहे, परत
प्रत्यक्ष क्षेत्रावर तिथं पाहणी केल्यानंतर काय होईल.
दोन हजार दोन साली तर डांबरीकरण झालेलं आहे आणि आता
त्याच्यावर कॉन्क्रीट झाले.
आणि आता फंड त्याच्यात येऊन पडला पस्तीस लाख रुपये.
बस पस्तीस लाख रुपये येऊन पडल्यात, पण ते रस्ता अडवल्यामुळे करत नाही.
ते त्या दिवशी मला वाटतं
हा हा तिथं आम्ही गेलेलो.
हा.
आले होते ना, तुम्हीच आला होता.
नाही, आम्ही चालतो.
हा, पाहून आले इंजिनियर.
हा हा
मग नगरपालिकेने आपली ताकद वापरून ते रस्ता खुला करावा, कुठल्याही वैयक्तिक दबावाला बळी न पडता.
ठीक आहे, ठीक.
साधारण तिथे समज चालू रस्ता
आम्हाला कारण की सर काय होतंय माहितीये का, रोड नसल्यामुळे आम्हाला कचराची गाडी येत नाही,
नाही मुलं शेती ना कसला
हा, तुम्ही आता
त्यामुळं
गाडी येते.
परवा दिवशीच बोललात ना,
हा काहीच
हा हा.
हा, काल मी मिटिंगला होतो.
सोयी नाही.
आम्ही पंचवीस वर्ष झालं इथं राहतोय. आम्हाला अं, पाच सहा वर्ष झालं आमचे रस्ते अडवले. आम्हाला यायला जायला रस्ते नाहीत किंवा काही नाही. आमच्या इथं कचऱ्याची गाडी येत नाही. आमच्या इथं ड्रेनेज नाहीत. पूर्ण आमच्या इथं अं, घाण झालेलं आहे कचऱ्यानं. आणि आम्हाला इमर्जन्सीला रस्ते नाहीत. आम्हाला मटकी डोक्यावर नेऊन व- टाकावी लागते रस्त्यावर.
आम्ही इथं पंचवीस वर्ष झालं राहतोय. आम्ही इथले सगळे नागरिक आहोत. तर आम्हाला अ, जवळजवळ सहा वर्ष झालं रोड नाही आहे, मेन रोड एक चांगला की जिथून आमची फोर व्हीलर येऊ शकते किंवा जिथून आमचे काय, आता इथं ह्यांचा जो बिझनेस आहे तिथं तर त्यांना फोर व्हीलर किंवा पिकअप कंपल्सरी लागतं, तर ती तिथं येऊ शकत नाही, असा रोडच नाही आहे तिथं. म्हणजे एकदम खराब खराब तर खराब रोडचं नाहीच, पण रोडच नाही आहे. त्यामुळं आम्ही निवेदन दिले वारंवार अ, नगरपालिकेला, पण काय त्यांनी दखल अजून घेतलेली नाही आहे.
दखलच घेत नाही
त्यामुळं आम्ही इथं सगळे एकत्र जमलेलो आहे.
सगळे रस्ते अडवते.
आणि इथला इथं रस्ता नाही आहे, कचऱ्याची गा रस्ता नसल्यामुळे कचऱ्याची गाडी येऊ शकत नाही. इथे सगळं म्हणजे ड्रेनेज पण नाही आहे आणि इकडं सगळं पाठीमागं कचरा साचतोय.
ॲम्ब्युलन्स गाडी येऊ शकत नाही.
आता एखादी जर मेडिकल इमर्जन्सी असेल आम्हाला, आता आमच्या घरात अ, आजी आहे, तर रात्रीचा रात्रीच्या वेळी जर त्यांना काही त्रास झाला तर आम्ही कसं त्यांना घेऊन जाणार? ॲम्ब्युलन्स नाही, म्हणजे ॲम्ब्युलन्स पण येऊ शकत नाही, कुठलीच फोर व्हीलर येऊ शकत नाही, रिक्षा येऊ शकत नाही, तर आम्ही कसं घेऊन जाणार त्यांना?
प्रत्येक रस्ते अडवायचे म्हणल्यावर कुठून जायचं?
आणि अ, पावसाळ्यात सगळा चिखल होतो.
ठीक. आम्ही अंबिकानगरमधील अ, रहिवासी. Indapur चा एवढा चांगला विकास झाला असताना सुद्धा आम्ही इथून सगळ्या नगरपालिकेच्या सुविधेपासून आम्ही वंचित आहोत. अगदी आमच्या वैयक्तिक जागेमधून ड्रेनेज आम्ही अ, आम्ही जागा दिलेली आहे. आम्हाला लाईटीचे कनेक्शनसुद्धा आम्ही लांबून घेतलेलं आहे. पिण्याच्या पाण्याची आम्हाला सुविधा व्यवस्थित नाही आहे आणि रस्ता तर इतका खराब अवस्थेमध्ये आहे. तर नगरपालिका आम्ही अशी विनंती करतोय की नगरपालिकेने स्वतःची ताकद वापरून जो सिटी सर्वे बांध आहे किंवा नगरपालिकेचा बांध रस्ता आहे तर तो त्यांनी आम्हाला चालू करून द्यावा, ही आमच्या सर्व अंबिकानगर अ, वासियांची नगरपालिकेला विनंती आहे.
तर आम्ही नगरपालिकेसमोर सगळ्या सर्व सर्व नागरिक आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
आणि आता जी काही नगरपालिकेची अ, इलेक्शन आलेलं आहे त्यावर आम्ही बहिष्कार टाकण्याचा विचार केलेला आहे. आम्हाला जोपर्यंत रस्ता मिळत नाही तोपर्यंत आम्ही कोणीही मतदान करणार नाही. आणि नगरपालिकेचा रोड आहे तो सिटी सर्वे बांध आहे, त्याच्यामध्ये कोणाची खाजगी जागा नाही. याच्यामध्ये नगरपालिकेने स्वतःची ताकद वापरून आम्हाला रस्ता खुला करून द्यावा. मुर्मीकरण झालं होतं किंवा थोडं डांबर टाकलं होतं दोन हजार सहामध्ये पण ते रस्ता परत करण्यात आला होता. मग रस्ता तो का अडवण्यात आला? फंड येऊन पडलेला असताना सुद्धा रस्ता तो का अडवला जातोय? नगरपालिका झोपलेली आहे का? आणि सरकार अ, अ, नगरपालिका सावकारी व्याजाने आमच्याकडून करपट्टी ग- नगर घरपट्टी गोळा करते, मग आम्ही तरी घरपट्टी का का भरावी?
सुविधाच नसतील तर आम्हाला योग्य.
आम्हाला सुविधा असेल तर आम्ही घरपट्टी का भरावी, असा आमचा नगरपालिकेला सवाल आहे.
इथे अंबिकानगर येथे राहत असून आमची इथं तिसरी चौथी पिढी आहे आणि इथं आमचं बरंचसं क्षेत्र होतं. इथून अं, आपण एक सहा सात अं, परुस विहीर होती. त्या विहिरीला इथल्या आसपासचे लोक ह्याच रस्त्याने येत होती आणि का अं, येत असताना ह्या लोकांनी जे रस्ता अडवला आहे त्यांची अं, इथल्या लोकांवरती जास्त दहशत बसलेली आहे. त्यामुळे त्यांना विरोध कोण करत नाही. त्यामुळे इथल्या अंबिकानगरमधील र- र- लोकांची गैरसोय होत आहे. तरी तो रस्ता खुला करण्यात यावा अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.